पोलीस हा समाजाचा जागरूक पहारेकरी असतो खरा, परंतु त्याला अनेकदा जीव धोक्यात घालून काम करावं लागतं, तर बऱ्याचदा त्याला विविध समस्यांशी सामना करावा लागतो. समाजात शांतता राखण्याचं महत्त्वाचं काम पोलीस करत असतात. तसंच पत्रकारांना सुद्धा एखादी घटना घडल्यास तातडीनं घटनास्थळी पोहोचावं लागतं. कधी पत्रकारांच्या या धाडसी कामाचं कौतुक होतं तर कधी त्यांना रोषही ओढून घ्यावा लागतो. त्यातूनच हल्ले होण्याचे प्रकारही वाढलेत. या सगळ्या फेऱ्यातून जाताना त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या संरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर उभा राहतो. ही काळजी घेऊनच पेणचे समाजसेवक दत्ता कांबळे यांनी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचा Pen police station, Wadkhal police station, Dadar सागरी पोलीस स्टेशन व उपविभागीय अधिकारी कार्यालयातील सर्व पोलीस तसंच पेण तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या प्रत्येकी 5 लाखांचा विमा उतरवून मोठं संरक्षण दिलंय. शेकडो पोलीस आणि पत्रकारांना मिळालेल्या संरक्षणाबद्दल आणि या स्तुत्य उपक्रमाबद्दल अतिरिक्त पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांनी दत्ता कांबळे यांचं कौतुक करून आभार व्यक्त केलेत. समाजसेवक दत्ता कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित पेण येथील सार्वजनिक विद्यामंदिर सभागृहात आयोजित इन्शुरन्स पॉलिसीचं वाटप आणि सार्वजनिक शाळेला क्रीडा साहित्य भेट या कार्यक्रमात ते बोलत होते.
त्याचबरोबर सन्माननीय पेण पोलीस स्टेशनचे भगवान कांबळे सर यांचं या ठिकाणी मी आगमनित करतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं हार्दिक स्वागत करूया. भगवान कांबळे यांचं देखील या ठिकाणी आपल्याला इन्शुरन्सची पॉलिसी वाटप केली जाते. प्रिया पाटील, राजेश पाटील सन्मानपूर्वक आमंत्रित केलं जाते. राजेश आत्माराम पाटील, प्रिया पाटील, राजेश आत्माराम पाटील, कोणी आलेलं आहे का राजेश आत्माराम पाटील? संतोष जाधव, संतोष जाधव, चंदन पाटील, रवींद्र मुंडे, श्रीमती स्नेहा परेश पाटील.